महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमधून अभिनेता prithvik pratap घराघरात पोहोचला. पृथ्वीकचं कॉमेडी टायमिंग प्रेक्षकांना खूप आवडतं. मात्र इथपर्यंत पोहोचण्यासाठी पृथ्वीकने खूप मेहनत घेतली आहे. तर पृथ्वीक सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतो. आपल्या आयुष्यातील तसेच सेटवरील अनुभव तो सोशल मीडियावर शेअर करत असतो. नुकताच पृथ्वीकने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यात त्याने सुरुवातीपासूनचा आपला प्रवास दाखवलाय. हे त्या सर्व हार्डवर्किंग आर्टिस्टसाठी आहे जे स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपड करत आहेत. लक्षात ठेवा, कधीच आशा गमावू नका. अलीकडेच मी मिस्टर रणवीर शौरेचा बिग बॉसमधला व्हिडिओ पाहिला, त्यावरूनच हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं. प्रत्येक माघार ही दमदार पुनरागमनाने भरून काढली जाऊ शकते, हे मला यातून सांगायचंय. आपण सगळेच जण आपापल्या आयुष्यात स्ट्रगल करत असतो, पण त्याचा आपल्या प्रवासावर फरक पडणार नाही ना, याची काळजी घ्यायची. मेहनत करत राहा बाळांनो, असं कॅप्शन देखील त्याने या व्हिडिओला दिलंय. तर अनेक चाहत्यांनी देखील या व्हिडिओवर कमेंट्स करत पृथ्वीकचं कौतुक केलंय. पृथ्वीकचा अभिनय तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.